सर, ह्या आश्रमामध्ये आपल्याला जे काही वातावरण बघायला मिळालं त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे?
नाही, खूपच चांगलं. कारण का की तुमचं हे जे मॅनेजमेंट पाहिलंय आणि टीमवर्क पाहिलंय, हा खूप चांगला आहे. कोणालाही जमणार नाही असं ह्या माळ रानावर केलेलं ढवळपुरीच्या हे आश्रम. आज पंचक्रोशीतून अख्ख्या भारतातून इथे ना भक्त येतात सतसाहेबाच्या दर्शनासाठी, आश्रमासाठी. आणि इथलं जे मॅनेजमेंट केलंय एक नंबर झालं. जगाच्या पाठीवर असं मॅनेजमेंट कुठे होणार नाही.
म्हणजे काय मॅनेज
अजून खूप काय करायचं, तुम्ही एका महिन्यामध्ये केलंय, अजून तो कुठेला कुठे जायचंय. खूप भारी नंदनवन फुलेले ते.
म्हणजे मॅनेजमेंटबद्दल आपल्याला म्हणजे काय?
मॅनेजमेंट म्हणजे तुमची पाण्याची व्यवस्था, लाईटीची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था हे एकदम व्यवस्थित आहे. कोणालाही रुपया देण्याची गरज नाही. आज काहीच्या देवस्थानच्या ठिकाणी गेलं, पहिली हुंडी तिथे असती, देणगी पावती असती, प्रत्येक गोष्टीला पैसा आहे तिथे. हार, फुलं, पाण्या, चप्पल पासून तिथे कशालाही पैसा नाही.
पार्किंग पासूनच.
पार्किंग पासून सुद्धा पैसा नाहीये. एवढं बेनिफिट जगाच्या पाठीवर कोणत्याही देवस्थानला भेटणार नाही आणि भेटलेलं पण नाहीये. आणि पुढच्या वाटचालीस मी पण शुभेच्छा देतो सत साहेब.